श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हाला किंवा शुभ दुपार म्हणेन, कारण दुपारीच व्हिडिओ करत आहे. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओला सकाळच्या भरपूर प्रेम द्या आणि खरंच तशी स्वामी मूर्ती घ्या. मान्य आहे ती मूर्ती थोडीशी कॉस्टली आहे, पण महाराजांसाठी तेवढं करा. ती मूर्ती घरामध्ये स्थापन करा, आयुष्य बदलून जाईल खरंच. म्हणजे त्यामध्ये एवढी ताकद आहे. ते महाराज घरात अस्तित्व केल्यासारखं मला आज सकाळपासूनच म्हणजे मूर्ती आणल्यापासूनच वाटत आहे आणि इतकं घर प्रसन्न झालं आहे की वातावरण कंप्लीट चेंज झालेलं आहे. इतकं घरात छान वाटत आहे. तशी मूर्ती अवश्य घ्या. दोन्ही हात मुद्रा म्हणजे आशीर्वाद देणारी मुद्रेची मूर्ती आहे. त्यामध्ये 1 फूटच मूर्ती बनते, त्यापेक्षा लहान बनत नाही. आशीर्वाद मुद्रेची अजून एक मूर्ती एक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला दाखवायला घेऊन येणार आहे. पसंत केल्यात तर त्यातलाही आपल्याकडे प्रोडक्ट आता वाढवणार आहे मी, कारण स्वामी मूर्ती हा आपला मेन म्हणजे स्वामी हा आपला मेन उद्देश आहे. महाराज हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. इतर प्रोडक्ट सोबत महाराजांच्या मूर्ती आता विविध मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहेत लवकरच आपल्या चॅनेलवर. तर आत्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रांगोळीचे साचे. तर सगळ्यात आधी मोठे साचे दाखवते आणि त्यानंतर लहान साचे दाखवते. आता हे आहे श्री महालक्ष्मी सुप्रसन्न. इथं गजलक्ष्मी, पावलं, पद्मदल, कमळ, पावलं आणि गजलक्ष्मी. दोन बाजूला गजलक्ष्मी आणि मध्ये श्री महालक्ष्मी सुप्रसन्न. नुसतं प्रसन्न नाही तर सुप्रसन्न. खूप सुंदर असा साचा आहे. ज्यांना जे हवे आहेत त्यांनी स्क्रीनशॉट काढा. किमान 3 किंवा 6 घ्यावे लागतील. त्यानंतरचा आहे श्री स्वामी समर्थ, आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त यामध्ये रांगोळी घालायची, कार्ड फिरवायचं, झालं, बाकी काहीही करावं लागत नाही. सुंदर अशी देवाऱ्यासमोर तुम्ही ही रांगोळी काढू शकता. ही रांगोळी तुम्ही दारामध्ये काढू शकता. ही रांगोळी तुम्ही देवघरासमोर काढू शकता. अजून एक हा तोच आहे श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खूप छान इमेज आहे आणि खूप छान आहे. हे आहेत आपले रांगोळीचे वेल्वेट बॉर्डर, ज्याला आपण म्हणतो उंबऱ्याच्या कडेला किंवा उंबऱ्याच्या बाहेर काढण्यासाठीचे. खूप सुंदर आहे हा पण साचा. प्रत्येकाला सांगते किमान 3 किंवा 6 घ्यावे लागतील. त्यानंतरची डिझाईन आहे कमळ डिझाईन. हे बघा, ही सुद्धा ह्याच्यात काय पूर्ण पांढरं करायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त रंग भरायचे. अफलातून रांगोळ्या दिसतात आणि खूप सुंदर दिसतात. तर सगळ्यांनी हे साचे मागवा. गौरी गणपतीच्या बरोबर ऐन मोक्यावर मी हे साचे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर अवश्य मागवा. त्यानंतरची डिझाईन आहे मोर डिझाईन. हे बघा, चार म्हणजे पाटाच्या कडेला सुद्धा जेवताना किंवा रक्षाबंधन, ओवाळणी असे जे कार्यक्रम असतात तेव्हा सुद्धा काढायला हा साचा खूप सुंदर आहे.
त्यानंतरची डिझाईन आहे ही आहे आंब्याच्या पानाच्या तोरणाची डिझाईन. ही सुद्धा तुम्ही दरवाजामध्ये काढू शकता, देवासमोर काढू शकता, पाटासमोर काढू शकता, ताटाभोवती सुद्धा काढू शकता. खूप सुंदर डिझाईन आहे. ज्यांना जे हवे आहेत त्यांनी स्क्रीनशॉट काढा. हा तुटलाय बाळा, हा ठेवून टाक बाजूला. ही आहे जास्वंद फुलाची डिझाईन, किती छान दिसतेय बघा. जास्वंद फुल डिझाईन गणपती बाप्पाच्या समोर काढण्यासाठी खूप छान आहे. लाल रंगाने काढलीत पांढऱ्या फरशीवर, इतकी छान दिसेल की बास, खूप सुंदर आहे. ही एक आहे बघा लक्ष्मी पद्म, श्री ओम स्वस्तिक गोपद्म आणि लक्ष्मी पद्म. आता माझी दोन्ही मुलं म्हणजे मागं लागली आहेत की गणपती बसवायचा, बघूया काय करायचं. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी अशी म्हणजे आता सेपरेट आहे, त्यामुळं मी त्यांना दोघांना नाही म्हणते, पण ती दोघंही म्हणतात की नाही बसवायचाच आहे. तर बघूया, गणपती बाप्पा कोणीही बसवू शकतं, त्या विषयाचा लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर बघूया, आपल्या घरी गणपती बाप्पांना येण्याची इच्छा असेल तर ते नक्की येतील, नसेल तर नाही येणार. ही बघा दीप डिझाईन अशी उभी काढायची दोन साईडला आणि मध्ये कोणती रांगोळी काढायची, खूप छान दिसतं. दीप डिझाईन म्हणतात त्याला. हा पण साचा खूप छान आहे. दोन्ही बाजूला दोन असे दीप डिझाईन तुम्ही काढू शकता. त्यानंतर आहे आता आपल्याकडे गौरी येणार आहेत बघा. गौरीची पावलं काढणं हे महामुश्किल काम, कंबर आणि पायांचं इतक्या दुखणं तयार होतं. म्हणजे दरवर्षीचा माझा अनुभव आहे, यावर्षी माझ्याकडे गौरी नाहीत पण दरवर्षीचा मला अनुभव आहे की गौरीची पावले काढताना आपली कंबर पाय सगळं दुखून येतं. एक एक पाऊल एक एक पाऊल. हा साचा घेतला, 4 मिनिटात तुमचं पूर्ण घर काढून होईल. त्यामुळे गौरीची पावलं हा साचा सुद्धा अवश्य घ्या. हा पण त्यातलाच आहे गौरीची पावले. त्यानंतर बघा हा तोच आहे, परी परी नको काढू बस आता. हे पण कमळ डिझाईनच आहे. प्रत्येकातले 2-2 3-3 आहेत, ज्यांना हवं त्यांनी घ्या. आपण कमळचे पावलं पद्म झाले. आता हे छोटे दाखवूया. हा बघा, हा दारामध्ये छोटीशी रांगोळी काढण्यासाठी श्री आणि लक्ष्मी पद्म, खूप सुंदर डिझाईन आहे. ही सरस्वती प्रसन्न देवघरासमोर काढण्यासाठी. त्यानंतर हा कलश उमऱ्यावर किंवा दारामध्ये काढण्यासाठी. हा आहे शंख चक्रगदा, खूप सुंदर डिझाईन आहे. हे पण डिझाईन दारामध्ये किंवा उमऱ्यावर काढण्यासाठी आहे. त्यानंतर ओमचे डिझाईन आहे. त्यानंतर श्री आहे, स्वस्तिक आहे, दोन्ही उमऱ्यावर दोन्हीकडे दोन काढण्यासाठी. ही लक्ष्मीची पावलं आहेत रोज उमऱ्यावर काढण्यासाठी. हे कमळ आहे, कमळ हे शुभचिन्ह आहे आपल्या दरवाजामध्ये काढण्यासाठी. हे गोपद्म आहेत, हे सुद्धा खूप सुंदर दिसतात काढल्यावर. हे गाय वासरू वसुबारसेसाठी खास गाय वासरू. त्यानंतर हे बघा शुभ लाभ आणि पावले.
किती सुंदर पावलं आहेत बघा. हे एक आहे छोटंसं डिझाईन रांगोळीचं. हे कर्नाटकात अशा रांगोळ्या असतात. हे एक डिझाईन खूप छान आहे. हे एक बघा, श्री आणि पद्म, लक्ष्मी पद्मम डिझाईन काहीतरी म्हणतात त्याला. हे एक आहे. त्यानंतर हे एक आहे आणि हे एक आहे. अजून काही डिझाईन असल्या नवीन तर उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आत्ता एवढ्याच होत्या, एवढ्या म्हणजे खूप साऱ्या झाल्या या. आणि सगळ्यांनी साचे घ्या. आत्ता गौरी गणपती आलेले आहेत, सगळ्यांनी उदबत्त्या घ्या भरपूर. नुसता मला मेसेज जरी केलात, 65च्या उदबत्त्या आहेत, 135च्या आहेत, त्याचप्रमाणे 300च्या बांबूलेस अगरबत्त्या सुद्धा आहेत. 300 रुपये कॉस्टच्या, 165 रुपये कॉस्टच्या बांबूलेस अगरबत्त्या पण आहेत. बांबूच्या म्हणजे आपल्या काडीच्या नॉर्मल अगरबत्त्या तर खूप सुंदर सुंदर आल्या आहेत. चाफा, लव्हेंडर, मस्क, इतर अनेक सुगंध, रोज मॅजिक अनेक अनेक आलेले आहेत. त्याचा सुद्धा व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. माल सगळा लावलेला आहे. तुपाच्या वाती, गंध सगळं काही आपल्याकडे आहे. गणपती गौरीसाठी लवकर लवकर मागवा, म्हणजे वेळेत तुमच्याकडे ऑर्डर येईल. तुपाच्या वातींचा 50 वातींचा डबा एकदम 2 डबे घ्या, म्हणजे पूर्ण गौरी गणपती दोन्ही वेळेस आरतीला फक्त ती वात घ्यायची आणि दिव्यामध्ये लावायची, बाकी काही करायचं नाही. शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत. त्याचप्रमाणे पंचगव्य गाईच्या शेणाच्या पंती, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप, अशा पंती आपल्याकडे आहेत. रोज गौरी गणपती पुढं आणि रोज घरात हॉलमध्ये मध्यभागी एका ताटलीत घेऊन ती प्रज्वलित करायची. त्याचा छोटासा होम तयार होतो, धूर तयार होतो आणि त्या धुरानं घरातलं वातावरण मोहित होतं, प्रसन्न होतं. खूप छान अगरबत्त्या आणि खूप छान व्हरायटी आपल्याकडे आता आहे. आणि स्वामी मूर्तीचा सकाळचा व्हिडिओ बघितला नसला तर कृपया विनंती करते नक्की बघा, कारण व्हिडिओ खरंच बघण्यासारखा आहे. मी आज पूजा करून महाराजांना स्थापन केलं आहे आणि उद्यापासून आपले व्हिडिओ तिथं बसून येणार आहेत. आत्तापर्यंत माझ्याकडे तसा या घरात आल्यापासून तसा सेटअप नव्हता की मी तिथं बसू शकेन. मात्र आता आपले व्हिडिओ महाराजांपुढे बसून येतील, कारण मला जागाच नव्हती. आता या अडचणी मी कुणाला सांगू शकत नाही, पण तशी जागाच नव्हती की मी बसू शकेन. सगळीकडे नुसता हा आपला विक्री माल जो विकतो आपण त्याचा सगळा पसारा होता. आज मी सगळं सकाळी सेट केलेलं आहे. घरात कामाला सुट्टी घेतलेली आहे, म्हणजे लिखाण केलेलं नाहीये, ऑर्डर घेतलेलं नाहीये, जास्त रिप्लाय केलेले नाहीयेत, फक्त घरातलं आवरलं आणि आत्ता फ्री झाले. म्हटलं आता हे साचे दाखवावेत, कारण गौरी गणपतीच्या आत तुमच्याकडे आले तर तुम्हालाही बरं पडेल, म्हणून तुम्हाला आत्ताच दाखवले. तर एकदम ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला हळदी कुंकू पाहिजे, कापूर पाहिजे, तुपाच्या वाती पाहिजेत, त्याचप्रमाणे उदबत्ती पाहिजे, साचे पाहिजेत, असे एकदम निरांजन तुम्हाला परवा दाखवलेली आहेत, निरांजन पाहिजेत, कापूरदाणी पाहिजे, अशी एकदम ऑर्डर करा. कुबेर लक्ष्मी दिवा आपल्याकडे खूप सुंदर मोठा दिवा एवढ्या आकाराचा आलेला आहे, तो तुमच्या गौरी गणपती पुढे अखंड तेवत राहील. खूप छान दिवा आहे. आत्ता वरती आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असता. ह्याच्यात बघ काय तरी पांढऱ्या बॉक्समध्ये आणि शंखचक्र गदाचं चिन्ह सुद्धा आणलेलं आहे. आता ते दाखवीन एक दोन व्हिडिओच्या भागामध्ये. आहे ना याच्यात दिवा? आज ओवी शाळेत गेली नाही कारण ओवीची तब्येत बरी नाहीये, ताप आलेला आहे ओवीला, त्यामुळे ओवी थोडीशी मदत तरी पण करते, जरी तिला बरं नसलं तरी मदत करते ती. हे बघा, हा जो दिवा आहे अष्टलक्ष्मी दिवा ह्याला म्हणतात. ह्याच्यात अष्टलक्ष्मी आणि मध्ये गणपती आहे. दिवा इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे की हा पूर्ण रात्र दिवस असा तेल ह्याच्यात जवळजवळ अर्धा पावशेरच्या पुढं तेल मावेल. यामध्ये फक्त थोडा कापूर, 2 लवंगा घालायच्या, दिवा एकदाही तुमचा शांत होणार नाही अशा प्रकारचा दिवा आहे. हे बघा, हा दिवा ज्यांना हवा त्यांनी घ्या, एकदाच पैसे जातील, कायमस्वरूपीची दणकट वस्तू आहे. 2 घ्यायचे असले 2 घ्या, 1 घ्यायचा असला 1 घ्या, मात्र दिवा घ्या. हा खरंच घरात दिवा लावणं हे शुभ आहे. आणि कायमस्वरूपी एक संकल्प जर आपण केला की 21 दिवस मी माझ्या घरातला दिवा शांत होऊन देणार नाही, आणि जर आपण महालक्ष्मीचा जप केला तर आपल्या घरामध्ये बरकत येण्यास खूप जास्त मदत होते. तर हा दिवा मला तुम्हाला दाखवायचा होता. यातला लहान दिवा सुद्धा आहे, ज्यांना यातला लहान हवा त्यांनी लहान घ्या, ज्यांना मोठा हवा आहे त्यांनी मोठा घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.